Directors माझ्यामध्ये त्या व्यक्तिरेखा दिसल्या, ज्या मला दिसल्या नव्हत्या.
हो.
मी हे त्या ह्यांनाच माझा एक कृतज्ञतेचा सलाम आहे की त्यांना मी असं मला नाही वाटलं करा की मी चेटकी करीन, मला नाही वाटलं कधी की मी अमुक करीन, मला नाही वाटलं कधी की मी तात्या विंचू करीन. तात्या विंचू माझ्या व्हिलनचं नाहीच आहे, माझा चिमणरावचा स्टॅम्प होता माझ्यावर, भोळा भाबडा चिमणराव.
हो. हो.
किंवा आयतळाला चौकट राजामध्ये मी उभा राहीन हे तर संजय सुरकर आणि त्यांनी परस्पर ठरवलं. सुलभा म्हणाली दिलीप करेल आयतळाला. तर हा विश्वास मला माझ्याबद्दल आहे, त्याच्यापेक्षा जास्ती विश्वास त्यांना माझ्याबद्दल होता. हे मला हे को कोडं आहे. म्हणजे मला असं वाटतं की कदाचित अजिबातच थांगपत्ता न लागणारी अशी काही पर्सनॅलिटी असं असं आहे का <laughs> म्हणजे मला कॉलेजमध्ये एका मुलाने केलेली कॉमेंट मला अजून लक्षात आहे. तर माझा गुजराती तो पार्टनर होता केमिस्ट्रीचा, केमिस्ट्रीला प्रॅक्टिकलला पार्टनर असायचे ना, तो मला म्हणाला की तू ते मी जनावर केलं आणि ते कोणी गोविंद काय केलं ना, पॅन्ट चोरीला गेले, तो म्हणाला की तू एरवी वाटत नाहीस असं काय करतोस ते असं म्हणून.
हां, पण.
तो म्हणाला your face is deceptive म्हणून. तर ते कदाचित मला असं वाटतं की ते डिसेप्टिव्ह म्हणजे ते नॉन कमिटल हे असणं त्या त्याच्यामुळे हा शोध माझ्या माझ्यामध्ये त्या व्यक्तिरेखा परिणामकारक होतील हा शोध दिग्दर्शकांना आणि लेखकांना आधी लागत असावा.
हं.